पुरोगामी महाराष्ट्रासहित संपूर्ण देश महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी व्याकुळ बनलेला आहे. महिला आणि मुली यांच्यावरील होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात यावे, यासाठी बहुजन पँथर सेनेच्या वतीने Ichalkaranji प्रांत कार्यालय येथे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. मुलांच्या सुरक्षिततेसाठी सुप्रीम कोर्टाने पोक्सोसारखे कायदे निर्माण केले आहेत, परंतु याचा धाक संपत आलेला दिसत आहे. त्यामुळे आता महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी छत्रपती शासन कायदा लागू करण्यात यावा, अन्यथा आम्हाला महिलांच्या सुरक्षिततेसाठी बंदूक अथवा तलवार देण्यात यावी, अशी मागणी बहुजन पँथर सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निशाताई बचुटे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष सरस्वतीताई चौगले, Kolhapur जिल्हा महिला अध्यक्ष संतोषीताई होनमोरे, जिल्हा संपर्क प्रमुख हसीना मुलानी, डॉक्टर प्रवीण आवडे, संतोष कांदेकर, ज्येष्ठ नागरिक बाळासो लोखंडे, दस्तगीर खान, शिवाजी शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.
आज वास्तविकता बहुजन पँथर सेनेनं Ichalkaranji प्रांत कार्यालयावर मोर्चाद्वारे एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये ह्या सर्व रणरागिणींनी मागणी केलेली आहे की महिलांच्यावर आणि लहान मुलींच्यावर आता अत्याचाराचे प्रमाण जे वाढलेले आहेत, त्यामध्ये शासनानं पोक्सो अंतर्गत कारवाई करण्याचा जो एक कायदा काढलेला आहे तो कायदा कडक करावा आणि आजही माता महिला सुरक्षित नाही असं या संदर्भात निवेदन आहे. आणि ही महाराष्ट्राची स्थिती आहे. यांची मागणी काय आहे? छत्रपती शासन जे अंमलात आणावं, जेणेकरून छत्रपती शिवरायांनी रांजच्या पाटल्याला चौरंग करून त्या ठिकाणी महाराजांनी आदेश दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी, की माझ्या रयतेमध्ये महिलांच्यावरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही, आम्ही राजे म्हणून घेतो, मात्र राजे म्हणून घेत असताना त्याप्रमाणे महिलांच्या रक्षणासाठी अन्याय करणाऱ्या असा तो रांजचा पाटील असो अथवा क्रूर कोणीही असो, त्याचा या ठिकाणी चौरंग केल्याशिवाय राहणार नाही. आणि ती प्रत्यक्ष दर्शनी त्या ठिकाणी कृत्य करून महाराजांनी त्या ठिकाणी जी शिक्षा दिली त्यातून छत्रपती शासन म्हणजे काय आणि छत्रपतींचे विचार महिलांच्या बाबतीमध्ये काय हे या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि त्याच अंतर्गत आज या महिला रणरागिणी म्हणतायत की छत्रपती शासन कायदा लागू करा, म्हणजे एखाद्याला भर चौकात असा अन्याय करणाऱ्या नराधमाला त्याच ठिकाणी चौरंग करा, अशा पद्धतीची मागणी आज या पॅन्थरच्या संस्थापिका निशाताई बचोटे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सरस्वतीताई चौगुले, Kolhapur जिल्हा अध्यक्ष संतोषीताई होनमोरे आणि जिल्हा संपर्क प्रमुख असणाऱ्या हसीनाताई मुल्लानी, तसेच या निवेदनामध्ये बाळासाहेब लोखंडे आणि शिवाजी शिंदे यांना यांनी सहभाग घेऊन आपली मागणी या ठिकाणी प्रांत कार्यालयाला दिली. मी नवीन युवक सेनेच्या वतीनं संतोष कांदेकर या आंदोलनाला, ह्या मोर्चाला, ह्या निवेदनाला अतिशय जाहीर पद्धतीनं मी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.